धादांत खोटं आहे. तुम्ही काय होतं सध्या, एक मिनिट, पण स्वतः भुजबळांनी काल सांगितलं मी याच्यामध्ये नाराज नाही.
मला इच्छा आहे आणि म्हणून तर जे आहे नाशिकचे लोकसभा लढवायला सुद्धा मी तयार झालो होतो.
Chhagan Bhujbal यांनी खरंच अजित पवारांना तोंडावर पाडलं का? नेमकं घडलंय काय, पाहूया सविस्तर. नमस्कार, आपण पाहतात Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. Rajyasabha निवडणुकीत उमेदवारी देण्यावरून Chhagan Bhujbal नाराज असल्याचे धादांत खोटे आहे. यावर पक्षाचे वरिष्ठ नेते प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि स्वतः Chhagan Bhujbal यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. तरी देखील माध्यमातून अशा प्रकारच्या बातम्या पेरल्या जातात. आमचे फारच जवळचे विरोधक आणि आमचे फार विचार करणाऱ्यांनी या बातम्या पिकवल्या आहेत, असा दावा उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी शुक्रवारी केला आहे. तर इकडे पक्षात काम करताना सर्वच गोष्टी मनासारख्या घडत नसतात, काही वेळा थांबावे लागते, असे सूचक वक्तव्य Chhagan Bhujbal यांनी केले. पुण्यात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासोबत भिडेवाडा स्मारकाची पाहणी केल्यानंतर ते म्हणाले, माझी खासदार होण्याची इच्छा आहेच. विरोधक चुकीच्या बातम्या माध्यमातून पेरत आहेत. मला खासदारकीची संधी दिली नाही त्याचा अर्थ मी नाराज आहे असा नाही, असं स्पष्टीकरण Chhagan Bhujbal यांनी नाराज असल्याच्या चर्चेवर दिलं आहे.
धादांत खोटं आहे. तुम्ही काय होतं सध्या, एक मिनिट, पण स्वतः भुजबळांनी काल सांगितलं मी याच्यामध्ये नाराज नाही, प्रफुल्लभाईंनी सांगितलं, तटकरेंनी सांगितलं, तरी देखील काही जण मग आमचे विरोधक असतील किंवा आमचे फारच जवळचे मित्र असतील, हे आमचा फार विचार करतात असे, यांनी अशा बातम्या पिकवलेल्या आहेत. त्या बातम्यात तसूभर देखील तथ्य नाही. याबद्दलचा निर्णय पार्लमेंटरी बोर्डाने तिथं बसून त्या ठिकाणी घेतला. आत्ता बातमी आली की स्क्रुटनीमध्ये अर्ज मंजूर झालेला आहे. आता माघार घ्यायची वेळ आहे, त्यावेळेमध्ये जर उमेदवारांनी नाही माघार घेतली तर ते बिनविरोध आले असं समजायला हरकत नाही.
इच्छा व्यक्त केला होता.
मला इच्छा आहे आणि म्हणून तर जे आहे नाशिकचे लोकसभा लढवायला सुद्धा मी तयार झालो होतो. आणि दिल्लीतून माझं तिकीट त्यांनी फायनल केलं असं मला सांगितलं, म्हणून मी कामाला लागलो. आणि त्याच्यानंतर एक महिना त्याचं जे आहे निकाल जाहीर होईना, त्याच्यामुळे म्हटलं बा आता हे बस झालं, हे ह्युमिलिएशन खूप होत आहे, काय मी थांबून घेतो काय, कारण समोरचा जो आहे उमेदवार एक महिन्यापासून कामाला लागलेले आहेत, कोणाला द्यायचं त्यांना द्या. आणि ते माघार घेतल्यानंतर सुद्धा 12-15 दिवसांनी जे आहे उमेदवारी जाहीर झाली. म्हणजे शेवटच्या फॉर्म भरायचा शेवटचा दिवस त्याच्या आदल्या दिवशी. आता ह्या सगळ्याचे परिणाम शेवटी जे आहे जय पराजय याच्यावर होत असतात.
आणखी Rajyasabha जी आहे ती शिल्लक राष्ट्रवादीच्या कोट्यातली, ती हवी आहे का?
हां, पुढे हां
पक्षातून काही.
नाही, ठीक आहे. आता पक्ष म्हटल्यानंतर सगळ्याच गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होत नाहीत, थांबावं लागतं काही वेळेला आपल्याला.
या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.